आज आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलला गटपास झालेली गाडी आणि ह्या बैलाची मुलाखत होती. या थोडक्यात आपण घेणार आहे, जास्त काय वेळ लावणार नाही, काही नाही. नमस्कार भैया.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
अमित मदने.
आपल्या लाडक्या बैलाचं नाव काय?
गलास.
ग्लास. या ग्लासचं काय ठळक वैशिष्ट्य काय या?
याचा असं आहे की बैलांना कवा नाराज नाही केला आपल्याला.
बर. आत्ता कोणासोबत ह्याचा पायरा आहे काय?
बादल संघ.
बादल बरोबर आहे.
हो.
बादल आणि तुमचे आत्तापर्यंत कवा ही झाले का सामना झालेला?
नाही. नाही का.
पहिलाच पायरा आहे.
पहिलाच पायरा. आत्ता तिसरं मैदान आहे. सलग दोन मैदान राहिले, आता पाचव्या सीमेत आहे.
म्हणजे आत्तापर्यंत कुठं कुठं पळालाय काय त्याच्यासोबत काय?
बोरकवडी मैदानमध्ये आणि पेडगाव मैदानमध्ये.
किती तिथं कितवा गुलाल काय?
चौथा, 4 नंबर केला बोरकवडी मैदान.
दोन्ही मैदानाला 4 नंबरचा गुलाल घेतलेला आपण पाहतोया. तर तुमची या बैलासोबत किंवा मैदानावरती आल्यानंतर काय भूमिका असते?
काय नाही, चांगली भूमिका असते. आम्हाला बैल नाराज करत नाही आणि बैल चांगला पळतो. बैलाला बैल चांगला लागला का बैल म्हणजे गोलाला राहतो. त्यामुळं आम्हाला कधी त्यानं नाराज केलं नाही आणि कधी नाराज करणार पण नाही.
आत्ता तुम्हाला कुठल्या बैलासोबत पाहण्याची इच्छा काय आहे थोडक्यात विचारूया आपण.
आम्हाला चांगला बैल भेटला, आमच्या जोडीचा चांगला बैल पळत असला तर आम्ही गरिबांच्या पण बैलासंग पळतो आणि कुठलाही बैल आम्ही वायदी बिदी कुठली वायदी घेत नाही, आम्हाला नको आहे. आणि कामात तर आमचा बैल पळतो, सगळ्यांसंग पळाला ते आम्हाला अभिमान आहे.
सर्व बैलगाडी शर्यतीमध्ये आपण पाहतोय की वायदी घेतली जाते, वायदी लोक घेतात, पण आत्ता या ठिकाणी आम्हाला फक्त पैसा नको या असं सांगणारी ही पहिलीच व्यक्ती आहे. तुमचं धन्यवाद करतो. काय तर अशा प्रकारचा पायरा कोणाला हवा असेल फुकट विना वायदी फक्त संपर्क साधा आणि ह्या बैलाला घेऊन जावा बैलगाडी क्षेत्रामध्ये शर्यतीसाठी. तर तुमचा नंबर सांगा.
नंबर सांग.
9527925065.
पुन्हा एकदा नंबर सांगा.
9527925065.
ह्या नंबरला संपर्क साधा आणि आपला कुठल्याही प्रकारे वायदी घेतली जात नाही असा हा बैल आहे. काय नाव सांगितलं?
गलास.
ग्लास. आणखी एक संपर्कासाठी एक दुसरा नंबर.
असं नाही, एक आहे चालू आहे.
ह्या नंबरला संपर्क साधा आणि एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. विना वायदी बैल आहे, भेटणार तुम्हाला.
धन्यवाद. वायदी घेत नाहीत आपण आणि घेणं पण चुकीचं आहे असं या ठिकाणी. बरोबर का चुकीचं आहे काय सांगा?
चुकीचा.
कारण गरिबांची बैलं उजेडात येत नाही. ती चांगली बैलं पळतात पण उजेडात येत नाही. वायदीची ह्यानं ती काय एखाद्याची परिस्थिती नसते वायदी द्यायची.
आत्तापर्यंत तुम्ही वायदी दिलेली आहे का?
वायदी नाही दिली.
आम्ही नाही दिलेली.
वायदी दिली नाही पण घेतही नाहीत. याच ठिकाणी थांबूया. कोणी नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.